अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त महात्म्य अध्याय अठ्ठावीसावा. नागपुत्राबरोबर कुवलयाश्वाचे पाताळात गमन, मदालसेसह राजधानीत आगमन, मदालसेला पुत्रप्राप्ती व तिने पुत्रास केलेला उपदेश. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेशाय नमः. श्री गुरुदत्तात्रयाय नमः. गुरु म्हणे शिष्यासी असी मदालसेसी मिळवणी नागपुत्रासी म्हणे रायासी घेऊन या युक्तीने या स्थानी यावे भूपा घेऊनी येथील वर्तमान तया लागुनी पूर्वी न सांगोनी द्यावे हे त्याचे दर्शनाची लालसा असे आणि मदालसा तया द्यावी निरालसा झाला काला सा सानुकूल. मग ते नागसूत तापस वेशे भूपाप्रत जाऊन या सांगत तुम्हा तात बोलवीत असे. अशा प्रकारे गुरु हे शिष्याला सांगता आहेत आणि त्या नागांनी त्या हिला नागपत्नीच्या नाकातून उत्पन्न केलेलं आहे आणि मग ते सांगतायत त्या नागमुलांना की तुम्ही तापसवेश घेऊन म्हणजे तपस्याचा वेश घेऊन त्या राजाला इथं घेऊन या म्हणे. त्याप्रमाणे ते गेले आहे आणि सांगता आहेत ते. आमच्या आश्रमात जाऊन ताता द्यावे दर्शन सवय येऊ परतून आता अनुमान न करावा. तर आता म्हणे आमच्या वडिलांनी तुम्हाला बोलवलेलं आहे तर तुम्ही वडिलांच्या भेटीला चला म्हणे, असं म्हणून त्या राजाला सांगतायत ते. असे मित्रांचे वचन ऐकोणी नृपनंदन तया तथास्तु म्हणून प्रेमे उठवणी चालिला. ठीक आहे म्हणे, येतो म्हणे, असं म्हणून तो राजा निघालेला आहे त्या नागसुतांबरोबर. नृप म्हणे मित्रांसी न तोडवे प्रीतीसी म्हणून तुमच्या आश्रमासी निश्चयेशी जाऊया. तर मी मैत्री आपली मैत्री म्हणे एवढं प्रेम आहे तर जाऊ म्हणे, तुम्ही आता बोलवतात ना मग येतो म्हणे मी तुमच्याबरोबर. ददाती प्रतिगृह्णाती गुह्यमाख्याती पृच्छती भुक्ते भोजयते चैव षड्विधं प्रतिलक्षण प्रीतिलक्षण. तर देणे घेणे, गुप्त गोष्ट सांगणे, गुह्य गोष्ट विचारणे, जेवणे, जेवावयास घालणे ही प्रीतीची सहा लक्षणं आहेत म्हणे. हे प्रीती लक्षणं मी मनी आणून आता आलो उठवण असे म्हणून चालती. चला हे सगळे प्रीतीचे लक्षणं आहेत म्हणे, असं म्हणून चला म्हणे आता जाऊ, असं म्हणून तो राजा आलेला आहे त्यांच्याबरोबर. येऊनी गोमती तिरी नृपा धरती ते करी नेऊ इच्छिती जलांतरी नृप अंतरी चमकला. मग त्यांनी त्याचा हात धरलेला आहे, गोमतीच्या तीरावर आलेले आहे आणि त्याचा हात धरून ते त्याला जलामध्ये घेऊन चालले पाण्यामध्ये. तेव्हा हा राजा एकदम असा आश्चर्यचकित झालेला आहे.
हे वानप्रस्थाचे सुत नृपतोवरी मानित, साशंक होऊनी राजसुत म्हणे इत्तंभूत सांगा आधी. त्या राजाला वाट वाटायचं हे वानप्रस्थाचेच आहे मुलं आहेत बुवा असं, हे ऋषी आहेत कोणीतरी. पण तेव्हा त्या ते तो सांगायला लागला की तुम्ही कोण आहे नक्की सांगा म्हणे. तेव्हा ते हा सोनी बोलती मग, पाताळी जो कंबल नाग, ईश्वरी ज्याचा अनुराग, सर्व योग जाणे तो. मग ते हसून सांगायला लागलेले आहे की जो काही ईश्वराचा जो भक्ती प्रीती आहे ज्या ज्याला ईश्वराबद्दल, तो कंबळ नाग म्हणे, तर तो सर्व सांगेल म्हणे तुम्हाला. त्याचे आम्ही सुत तुला नेऊ पाताळात, भीती ना आणि मनात घडेल तात दर्शन. तर त्याचे आम्ही मुलं आहेत म्हणे, तर तर तू आता आमच्याबरोबर चल, मनात भीती काही बाळगू नको म्हणे. असे तया सांगून योग प्रभावे करून तया पाताळी नेऊन पितृदर्शन करविती. तर योगाच्या प्रभावाने त्यांनी त्याला पाताळात नेलेलं आहे आणि पित्याचं दर्शन घडवलेलं आहे. पाहुनी पाताळ रचना, पाहुनी दिव्य भवना, घेऊनी नागाच्या दर्शना, म्हणे म्हणे स्वर्गभुवना आलो की. आणि ती पाताळातले त्यांचं घर वगैरे बघून नागाचं दर्शन घेतलेलं आहे आणि ते जसं काही स्वर्गाचं स्वर्गलोक वाटत होता. सूत म्हणती नागासी, आणिले या मित्रासी, अश्वतर म्हणे रायासी, माझ्या इच्छेसी पूर्ण केले. तर तो अश्वतर होता तिथला नाग, तर तो म्हणतो आता माझी इच्छा पूर्ण केली, आला बरं झालं म्हणे तू. म्हणून दे आलिंगन, त्याचे मस्तक हुंगोन, दे आशीर्वचन, सुखे जीवन हो तुझे. आणि मग त्याला आशीर्वाद दिलेला आहे. राजा म्हणे तयासी, हे अपूर्व दर्शन आम्हासी, माझ्या धन्यपणासी, बोलता वाचेसी शक्ती नसे. तर मी एवढा धन्य झालो म्हणे, आता मी बोलून काहीच तुम्हाला सांगू शकत नाही म्हणे. मित्रयोगे करून या पाताळी येऊन घेतले आपुले दर्शन, झालो पावन आज मी. तर ह्या मित्रांमुळे तुमचं दर्शन झालं, मी खूप धन्य धन्य झालो म्हणे. माती करिता खणिता जेवी निधान ये हाता, तेवी झाले हे आता कृतार्थता काय बोलू. नाग म्हणे तुझे दर्शन व्हावे म्हणून माझे मन उत्सुक होते बहुदिन, आजी समाधान वाटले. तो राजा म्हणतोय माती खोदायला गेलो माती आणण्यासाठी, पण त्या मातीमधून काय निघालं तर धन निघालं म्हणे. त्याप्रमाणे मला तुमचं दर्शन घेऊन वाटतंय. आणि ते नाग पण म्हणताय आम्हालाही तुझं दर्शन घ्यायची इच्छा होती म्हणे. पुत्रांनी जे जे तुझे गुण केले होते निरूपण, ते ते दिसती पूर्ण, सर्व गुण संपन्न तू. तर पुत्रांनी जे तुझं वर्णन केलेलं होतं त्याच्यापेक्षा सर्व गुण संपन्न आहे म्हणे तू. तर आता जो तुला वर पाहिजे असेल तो मागून घे म्हणे. जो मागशी वर तो देईन सत्वर, तया म्हणे नृपकुमार कृपादृष्टी असो मजवर कृपादृष्टी. तर मग म्हणे तर म्हणे तुमची फक्त कृपादृष्टी माझ्यावर राहू द्या म्हणे. तुमच्या प्रसादे करून नगरी सर्व असे पूर्ण, धर्मी राहो माझे मन पितृसेवन घडावे. नाग म्हणे तू धार्मिक अससी पितृसेवक, तुला मानिती लोक उभय लोक घेशील. तर म्हणे तू तो सांगतोय तुमची फक्त कृपा राहू द्या आणि माझं मन धर्मामध्ये रमू द्या आणि पित्रा पित्याची सेवा घडू द्या म्हणे माझ्या हाताने. मग ते नागही म्हणताय की तू आहेच म्हणे धार्मिक आणि तुझ्याकडून पितृसेवा पण होतेच आहे म्हणे, असं ते सांगतायत. आणि उभय लोक घे दोघं लोक घेशी म्हणे, स्वर्गलोक पण आणि मृत्यूलोक दोघं तुला सुख लाभेल म्हणे, असं ते नाग त्या याला सांगतायत त्या राजा राजाच्या मुलाला. जे इष्ट असे मानसी ते माग मजपासी, मग राजा लाजोनी मानसी मित्रमुखासी विलोकी. मग ते म्हणती नागासी मदालसे वाचुनी मानसी, इष्ट पदार्थ दिवानिशी प्रिययासी न वाटे. मग ते नागपुत्र सांगायला लागले की याला मदालसे वाचून दुसरे काहीच नकोय म्हणे. नाग म्हणे ती जळाली जरी तिची इच्छा झाली, मायेची करुणी बाहुली दावितो आता सत्वर. असे तया सांगून मदालसेसी आणून नाग दावी दुरून राजा भुलून पाहू पाहुनी भुलला. आणि मग त्याप्रमाणे तो म्हणे तुला बघायचे का म्हणे तिला, तर मायेची बाहुली करून दाखवतो म्हणे, असं म्हणून ते तिला त्याला ती मदालसा दाखवत आहेत. आहा प्रिये म्हणून राजा जाई धावून नागतया सावरून म्हणे भुलवून जाऊ नको, असं म्हणून त्याला ती दिसल्याबरोबर तो आहा प्रिय म्हणून पळत गेलेला आहे. तर ते नाग त्याला धर धरतायत म्हणे भुलून जाऊ नको म्हणे धरायला तिला म्हणे. हे म्या केली मायेची नारी माया पाहणे तरी पाहावे राहुणी दुरी न दिसे तरी धरता ती. तर ही फक्त मायेची बाहुली केलेली म्हणे, तू तिला धरायला जाऊ नको म्हणे, असं ते त्याला सांगतायत. तू असूनी विचारशील का मायेशी घेशी भूल, माया असे चंचल होई तत्काळ अदृश्य, ही माया आहे ती लगेच अदृश्य होऊन जाईल म्हणे. असे नाग सांगे तरी तो व्याकुळ झाला अंतरी, म्हणे प्रियेला धरी न करी न करी विघ्न तू आता. पण तरी तो ऐकत नव्हता, तो म्हणतो मी आता हिला जाऊन पकडतोच म्हणे, असं म्हणून तो विघ्न करू नका म्हणे, जाऊ द्या मला. मग तो चाललाय. मग वल्लभे म्हणून पडला तो राजनंदन, नागतया उठवून म्हणे मन सावरी ही तुझी मदालसा, शिवाचा हा प्रसाद असा म्हणून दाविली मदालसा म्हणे सुखी असावे तुम्ही. आणि मग ते सांगायला लागले की ही तुझी खरंच तुझी मदालसा आहे म्हणे, तर तू आला आता तुला हा शिवाचा प्रसाद दिलेला आहे म्हणे, शंकराकडून हिला परत आणलेली आहे म्हणे आम्ही, तर आता तू सुखी राहा म्हणे. मग नाग संतोषोन विधीने देई कन्यादान अमूल भू रत्नाभरण देऊन नृपनंदन गौरविला. मग त्या नागानी त्या तिचं कन्यादान केलेलं आहे, तिला वस्त्रभूषण सर्व दिलेले आहे आणि त्यांचा गौरव केलेला आहे. अनुग्रह सरस्वतीचा प्रसाद श्री श्री शंकराचा सांगोनी नाग म्हणे आमुचा हेतू पूर्ण झाला. आणि अशा प्रकारे सरस्वतीचा हे प्रसाद, अनुग्रह सरस्वतीचा आणि शंकराचा प्रसाद तुला लाभलेला आहे म्हणे, आणि आता आमचा हेतू पूर्ण झालेला आहे असं ते नागाची मुलं सांगायला लागले त्या राजाला. असे नाग बोलून काही काल राहोनी तयांची करी बोळवणी पुण्यखानी अश्वतर. अशा प्रकारे त्या अश्वतराने त्या राजाची बोळवण केलेली आहे. राजा म्हणे हा उपकार यासी नसे प्रत्युपकार, याचा पडता विसार विच विसर कृतज्ञत्व येईल. तर तुम्ही फार माझ्यावर उपकार केले म्हणे, आणि जर याचा म्हणजे जो मनुष्य थोडा उपकाराची जाणत नाही तर तो कृतज्ञ म्हणे, असं असं म्हणे. तर तुमचे एवढे उपकार झाले माझ्यावर असं तो म्हणतो आहे राजा. स्वल्पमप्युपकार यो न वेत्ती मनुजाधम कृतघ्नस तू विज्ञेय ब्रह्मघ्ना तरिचिते. तर जे काही उपकाराची फेड करत नाही किंवा उपकार मानत नाही तर त्यांना कोणता दोष लागतो, तर ब्राह्मणाचा वध करणाऱ्यापेक्षा असा त्याला दोष लागतो म्हणे. असे राजा बोलून पत्नीसह अमृतपान तेथे राजा करून नागावंदोनी चालिला. आणि मग त्या नागांच्या राज्यामध्ये त्यांनी पत्नीसह अमृत अमृताचं सेवन केलेलं आहे आणि नागांना नमस्कार करून चाललेला आहे. सवे घेऊनी मित्र दोन पत्नीसह नृपनंदन पुरा समीप येऊन कळवी वर्तमान पित्यासी. आणि दोन मित्रांना बरोबर घेतलेलं आहे, पत्नीला घेतलेलं आहे आणि घरी राजाला कळवलेलं आहे त्याच्या वडिलांना. ऐकता राजा हर्षला पौरांसह पुढे चालिला, त्वरे येऊनी भेटला म्हणे आला पुत्र सत्य. राजाला आनंद झालेला आहे आणि नगरवासियांना बरोबर घेऊन तो राजाला भेटायला चाललेला आहे. पाहुनी मदालसेसी आश्चर्य वाटले सर्वांसी, म्हणती पुन्हा ही आली कशी, जशीच्या तशी मागुती, रूप तेची वयतेची आकार तोची शब्द तोची भासतो स्वभाव तोची, आश्चर्य हेची वाटते. ही कशी काय परत आली म्हणे, आणि जशीच्या तशी रूप रंग रूप आकार तसं सगळं तसंच आहे. राजा म्हणे ही जळाली ती मागुती कैसी आली, ही कोठे मिळाली किंवा बाहुली मा मायेची. ही तर जळाली होती मग कशी काय परत आली, काही मायेची एखादी बाहुली बिवली आणली म्हणे तुम्ही. असे राजा म्हणून पुत्रा देई आलिंगन प्रेमाश्रू टाकून कंठ भरुनी रडत असे. म्हणे पुत्रा तू धन्य तुझे अपार पुण्य तुझी होसी लोकमान्य नसे अन्य तुझ समान. तर खरंच तू धन्य आहेस म्हणे आणि सगळ्या लोकांमध्ये तू प्रख्यात होशील म्हणे आणि तुझ्यासारखा दुसरा मुलगा नाही आहे म्हणे कोणी. देवाची कन्या वरिली ती दैवे नष्ट झाली पुन्हा तीच मिळवली कीर्ती ही भली पसरेल. सर्व पौरलोक येती मदालसेसी पाहती त्यांच्या हर्षा नाही मिती म्हणती ईश्वर पावेला. सर्व आलेच यांना बघतायच राज्यातले लोक.
सर्व नगर शोभविले, ध्वज उंच उभारिले, मार्गी चंदनाचे सडे दिधले, समोर आले सर्वजण. अशा प्रकारे त्यांच्याकडे उत्सव चालू झालेला आहे. सगळं नगर सुशोभित केलेलं आहे, गुढ्या तोरणं उभारलेले आहेत. भेरी दुदुंबी वाजती, कन्या लाह्या टाकीती, पुष्पांचे वर्षाव करती, प्रेमे नृपती सुतावरी. अशा प्रकारे त्यांच्या अंगावर फुलं टाकताय, कोणी लाह्या टाकतायत आणि त्यांचा स्वागतोत्सव चालू झालेला आहे. असा उत्सव नगरी राजपुत्र प्रवेश करी, सर्वांचे सत्कार करी, हर्ष अंतरी पाहुणी, करी पित्यासी नमस्कार, प्रेमे तो राजकुमार, सांगे मित्राचा उपकार, म्हणे उदार हे नाग. आणि मग तो वडिलांना नमस्कार केला आणि सांगतो, माझ्या मित्रांमुळे हे सर्व शक्य झालं म्हणे. दुःखवास करितावणी नागपुत्रांनी मैत्री करुणी, माझे दुःख जाणूनी पितया जाऊनी कळविले. तर मी दुःखाने तिथं त्यांच्याबरोबर राहत होतो म्हणे, त्यांना माझं दुःख कळालं आणि त्यांनी त्यांच्या वडिलांकडून हे सर्व करून घेतलं. तत्पिता अश्वतर तपकरी हिमाचळी घोर, सरस्वती आणि शंकर यापासून वर संपादिला. तर त्या मुलांच्या वडिलांनी जो अश्वतर होता त्यांनी हिमालयावर तप केलं, सरस्वतीला प्रसन्न केलं आणि शंकराकडून वर प्राप्त करून हिला मला दिलेला आहे म्हणे मिळवून. ज्या वरे करुण मदालसा झाली उत्पन्न, ती मला दिली दान, नागाने मान पुरस्सर, तर मानापानाने मला ती आणून दिलेली आहे म्हणे. असे ते पुत्राचे वचन साध्यंत ऐकून, म्हणे हे नवल पूर्ण, माझे मन हृष्ट झाले. तर मग मुलाचं ऐकून त्या राजाला फार आनंद झालेला आहे. पूर्वी दक्षकन्या होऊन सती शिवाला वरून, दक्षयागी जळून पर्वतापासून पुन्हा झाली पुनरपी ती पार्वती शिवाला करी पती, तेवी हे मदालसा सती पुन्हा पती तोच करी. जसं दक्षाची कन्या सती दक्षाच्या यज्ञामध्ये जळून गेलेली होती, नंतर ती हिमालयाच्या पोटी पा पार्वती झाली आणि तिने परत शंकराला वरलं, शंकराशी लग्न केलं. त्याप्रमाणे हिने परत तसंच हे पण घडलेलं आहे म्हणे. धन्य हिचे तपोबल उद्धरिले आमुचे कुळ, हिचे पाहता शीळ गंगाजळ सम वाटे. असे राजा बोलुनी मनी आनंद पाहुनी, म्हणे मी वृद्ध होऊनी नृपासनी अयोग्य झालो. आता सर्व आनंदी आनंद झालेला आहे म्हणे मी आता, आणि असं म्हणतो तो राजा, आणि आता मी म्हातारा झालेलो आहे, आता राज्यावर बसण्याला मी अयोग्य आहे म्हणे म्हातारा झाल्यामुळे, आता तू बैस म्हणे राज्यावर, असं मुलाला सांगतो तो. कुलया व्याक्षा तू विनीत असशी औरस सुत, आता राज्य करी निश्चित मी वनात जाईन. तर तू माझा मुलगाच आहे, त्यामुळे तू आता राज्यावर बैस म्हणे, मी आता वनात जातो तप करायला. क्षत्रियांचा हा धर्म येणे सफळ होय कर्म, मिळवावे मोक्ष शर्म आता नर्म कासया. तर मग आता मोक्ष मिळण्यासाठी मी वनात जातो म्हणे. असे पुत्रा सांगून सामग्री मिळवून राज्यी पुत्रा अभिषेकून नृपसमाधान पावला.
आता त्यांनी त्याचा राज्याभिषेक केलेला आहे. राजावनी जाऊन संपादुनी साधन मिळवून या ज्ञान घे निर्वाण शाश्वत. कुवलयाक्ष राज्य करी अधर्माते न करी प्रजापाळी पुत्रापळी परी राजी राजी सर्व प्रजा त्याला ज्याला. अशा प्रकारे तो चांगल्या प्रकारे राज्य करत होता. शिववरे करुणी मदालसा ब्रह्मवादिनी आत्मनिष्ठ होऊनी राहे सदनी अनासक्त. तर ती शिवाच्या व-, वराने ती मदालसा कशी होती, ब्रह्म म्हणजे वेद जाणणारीच होती ती. आणि मग ती आनंदाने तिथं राहत होती, धर्माने वागत होती. जिचे न लोपले पूर्वस्मरण शिवप्रसादे झाले ज्ञान तथापि पतीच्या चित्ताधरण करी आचरण लोकसंग्रहार्थ. आणि शंकराच्या याच्याने ती वराने ती पतीच्या सेवा करत होती आणि जगाच्या कल्याणासाठी राहत होती. ऋतुध्वज राज्य करी तया मदालसा नारी संभोगदे स्वये जरी ब्रह्मनिष्ठा दैवे तिला पुत्र झाला उपजता सांगे त्याला का रडसी तू कोणाला आता व्यर्थ. तर तिला काही दिवसांनी मुलगा झालेला आहे, पण ती हे होती विरक्त होती. मग ती तिला मुलगा झाल्यानंतर तिने पुत्राला ज्ञान द्यायला सुरुवात केलेली आहे. आता ती मुलाला सांगते, दैवे तिला पुत्र झाला उपजता सांगे त्याला का रडसी तू कोणाला आता व्यर्थ जाता मार्गे भूल घेशी म्हणून या चौऱ्याऐंशी योनी कष्टे धुंडल्यासी निजकर्मे. तर तू कोण आहे म्हणे, तू चौऱ्याऐंशी लक्ष योनी भोगून आलेला आहे आणि आता का रडतोय म्हणे. करतासी देवध्यान तप्त लोहस्या लिंगन न येते रे पोरा मन सावरी हे. तर देवध्यान केलेलं असतं तर तापलेल्या लोखंडाला तुला आलिंगन द्यावं लागलं नसतं म्हणे, असं सांगते ती. वैराग्याने खाता भीक तोंडी येता न नरक रूपान भुलता आख न फुटते. तर वै वैरागीपणाने राहिलेला असता तर तुला तुझ्या तोंडामध्ये नरक पडलेला नसता म्हणे. किंवा तू हे केलेलं देवाची जर तुला देवाकडे जर तुझे डोळे लागले नसते तर तुला तुझे डोळे फुटले नसते म्हणे. नाना योनी त्वा ढुंढिता तेथे मार्ग नये हाता मार्गावरी तू रे आता पातलासी. तर नाना योनी भोगून तो आलेला आहे म्हणे आता, तर तू आता तरी सावध हो आणि सन्मार्गाला लाग म्हणे. त्या लहान बाळाला ती सांगते आहे. नको रडू उगी राहे बुडशील मिथ्या मोहे तुझा मार्ग तूच पाहे विचाराने. तर आता कशाला रडतो जन्माला आला म्हणून, तर आता हे जग आहे ते खोटं आहे सगळं, आणि तू जो काही आता विचार करशील पुढे तर तू चांगल्या मार्गाला लाग म्हणे, तुझा मार्ग तूच शोध. जन्म मरणा रडसी तरी त्याच्या संबंधासी कदापि तू न शिवशी निर्विकार.
जो जो मातेच्या विटाळात भेटता रक्तरेत विष्ठामुत्री झाला मूर्त तो तू कसा. तू कोण आहे? तू तर आत्मा आहे म्हणे. तर तुझ्या ह्या देहाशी संबंध काय आहे? तू फक्त रक्त रेत एकत्र झाल्यामुळे किंवा विष्ठामूत्रामध्ये तो तयार झालेला आहे. तर तू देह तू आहे का? तर तू नाही आहे, तू फक्त आत्मा आहेस. हाडामासाच्या देहासी मूर्खपणे भुललासी, त्याच्या योगे संबंधासी घेती व्यर्थ. तर त्या देहाशी तू संबंध जोडतोय म्हणे, तर ते खोटे आहे सर्व. कोण माता कोण पिता कोण तुझी कांता सुता, अविचारे ही ममता का धरशी. आई बाप कोणीच नाही म्हणे, पत्नी कोणी नाही तुझं, तर ही ममता सगळी सोडून दे. हाडामासावरी कात विष्ठामुत्रा त्याचे आत, त्याला मी मी ऐसी भ्रांत येऊ न दे. हा आतमध्ये काय आहे? वरती कातडी आहे, त्याच्या आतमध्ये काय आहे? हाड मांस विष्ठामूत्र सगळं घाण आहे आणि ते त्याला तू आपलं आपलं म्हणतो म्हणे. जड प्राण रजोगुणी कर्मेंद्रिया कवळोनी, खातो पितो हे त्याहुनी तू वेगळा. तर हे देह काय? हा जड देह आहे म्हणे. आणि आपण खातो पितो म्हणून हा जड देह आहे, पण तू कोण आहे? तू वेगळा आहेस, आत्मा हा वेगळा आहे. ज्ञानेंद्रियांची मेळणी मन पळे क्षणोक्षणी, त्याची साक्ष तू त्याहुनी निश्चळ रे. ज्ञानेंद्रिया आत धरी मी करता हा गर्व करी, निज उठे ती रे दुरी बुद्धी तुला. प्रियमोद प्रमोदाने जो भासे त्या आनंदाने, नगे भोक्तृत्वाला. तर जो काही हा शरीर आहे त्याला आनंदाने प्रेमाने जो जवळ करतो तो आत हे करतो, देह आहे म्हणे तो. आणि खरा काय आहे तर आत्मा आहे म्हणे. नगे भोक्तृत्वाला ध्याने पाहे स्वात्मा, ह्याला सगळं आत्मा बघत असतो. असे जरी हे करशी तरी बारे न फसशी, नाही तरी फेरे घेशी ऐसी पुन्हा. तर हा देह सोडून दे म्हणे, ह्या देहाला तू आपलं मानू नको. आणि असं जर नाही केलं तर तुला हे परत परत फेरे जन्ममरणाचे घ्यावे लागतील. तिन्ही देहांचा मी साक्षी, तिन्ही अवस्था निरीक्षी, नि निरंतर असे लक्षी व्यापकत्वे. तर तीन देहाचा देह कोणते? स्थूल, सूक्ष्म आणि कारण देह. आणि अवस्था कोणत्या आहेत? जागृती, स्वप्न, सुषुप्ती या तीन अवस्था आहेत म्हणे. तर या याच्याकडे बघून हे फक्त लक्षात ठेव, ह्या फक्त अवस्था आहेत म्हणे. असा रोज वारंवार माय करी बोध फार, द्वैत वार्ता करी दूर कळवळे कळकळीने. तर ती त्याला रोज असा बोध करायची आणि रोज त्या बाळाला सांगायची आणि कसं कळकळीने सांगायची त्याला. पुत्रा देई दुग्धपान प्राण वाचावा म्हणून, गाण्याचे मिष करून वेदांत निरूपण करीत असे. त्याला दुग्धपान करवायची कशासाठी? तर फक्त तो जगावा म्हणून. आणि गाणे कशाचे गायची?
गाण्याचं निमित्त करून फक्त वेदांत निरूपण करायची ती. माता म्हणे सुतासी प्रमाद मृत्यू सहवासी, असे म्हणून की जरी रडशी तरी तुझ न शिवेल. तर मरून मरून हा आपण जर मेलं तर हे खूप वाईट आहे बा, असं ही चूक आहे, तर ते असं नको म्हणू म्हणे, तर तू मुक्त होशील त्याच्यातून. तू उताना राहुनी का रडशी आक्रोशोनी, काय उपयोगी रडुनी, आता हे मनी विचारी तू. तू शुद्ध असशी तुला दुःख वार्ता कशी, जरी रडशी देहासी कासया अशुद्धासी रडावे. तर तू फक्त हे समज, आत्मा फक्त खरा आहे म्हणे, आणि ह्या देहाकरता तू दुःखी होतो. तू स्वतः शुद्ध आहेस, या याच्याकरता दुःखी होऊ नको. हा देह कसा आहे? अशुद्ध आहे म्हणे, अपवित्र आहे, तर तू रडू नको याच्यासाठी. देह असे जायाचा तो खचित जायाचा, देह सोडून जायाचा, इचा याच्या अभिमान ये. तर हा देह आहे तर हा जाणार आहे तो आहेच म्हणे, काही केलं तरी तो जाणारच आहे. त्याच्याविषयी प्रेम धरू नको आणि अभिमान पण धरू नको म्हणे या देहाचा. तू तू असोनी असंग, तुला एकी देहाचा संग, देह नाशे तुझा न भंग, रडावे का मग देहासी. तर देह हा असं कसा आहे? अविनाशी आहे, मग याच्यासाठी का रडतो, याचा संग धरू नको असं सांगते ती त्याला. तू विश्वाचा जनक, तू पोटी सर्व, तुझे पोटी सर्व लोक, तू कोणाचा कसा लेक, मानिसी दुःख अविचारे हे. तू कोणाचा मुलगा आहे, तू कोणासाठी आलेला आहे, कोण आहे तू, कोण आहे? आत्मा आहे. आणि अविचार करून तू हे देह माझा मानू नको. देह काय? पंचभूतांचा समूह, अन्नमय हा देह, हा दुःख शोकावह मोहामह गेह हे की. दुःख काय आहे? हा पंचमहाभूतांनी बनलेला फक्त जड देह आहे म्हणे. याच्यामध्ये काय फक्त अन्नमय आहे आणि याच्यामध्ये शोक दुःख सगळं आहे, माया मोह आहे म्हणे. हा प्रत्यक्ष दिसत असे, हा तो अत्यंत जड असे, त्याला चैतन्य म्हणावे कसे, नश्वर असे हा खास, हा तर नाशवंत आहे, याच्यामध्ये चैतन्य नाहीच आहे म्हणे, हा जड आहे म्हणे. तू म्हणशी हा वाढतो, सुखदुःखा जाणतो, शीतोष्णादी ओळखतो, मग तू कसा जड. तू म्हणशील म्हणे याला तर गरम लागतं, गार लागतं, सुख दुःख सर्व हा ओळखतो, मग हा कसा जड? तर ऐक म्हणे. तरी ऐक विशद, जे ब्रह्म सच्चिदानंद, ते न घटे न वाढे निर्विवाद, ते आनंद कंद सदा असे. जो ब्रह्म आहे, जो सच्चिदानंद आहे, तर तो कसा आहे? निर्विवाद आहे. त्याला वाढणं किंवा कमी होणं किंवा दुःख हे काही नसतं म्हणे, ते सदा आनंदकंद सच्चिदानंद असतं म्हणे ते. इटा डालता भिंत जसे असे वाढतं, तसा अन्नाने हा वाढतं, असे सच्चिदानंद गृहे. तर जशी विटा विटा घालून भिंत घालतो त्याप्रमाणे हा देह कसा वाढतो, तर अन्न खाऊन खाऊन असा हा वाढत असतो म्हणे.
जो सुखदुःखा साक्षात्कार तो मनाचा व्यापार, मनव्यापी शरीर सुखदुःखाचा विचार तयासी, तेही जड असून चैतन्याभासयुक्त होऊन सुखी दुःखी भासे हेही अज्ञान ज्ञानशक्ती ब्रह्म्याची. तर मन कसं आहे? मन हे शरीराने व्यापलेलं आहे म्हणे. तर ते कसं आहे, ती ब्रह्म्याची शक्ती आहे म्हणे एक प्रकारची. आणि देह कसा आहे तर शेवटी तो जड आहे, हे दुःखी आहे म्हणे. मनोद्वारा व्यंगिंद्री व्यंगेंद्रिया व्यापिता तो आत्मया शीतोष्णादी निश्चया करवे अन्या न हे हे. त्वचा व इतर सर्व इंद्रिय आहे तर ते कसे आहेत, ते जड आहेत म्हणे, त्यांचा नुसता चैतन्य आहे असा हा भास होतो म्हणे. माझा देह म्हणशी मग तू हे देह का देह कसा होशी, तू असंग असशी तुझी या देहासी व्याप्ती कशी बोल बरे. तू म्हणतो मी देह आहे देह आहे, मग तू कसा देह आहे, याच्याशी संग कसा आहे म्हणे तुझा, सांग म्हणे मला तू. अध्यासाने हा भ्रम अध्यासाने हा भ्रम घेसी अहंता ममता वागविशी, त्यामुळे व्यर्थ फसशी तरी भ्रमासी दूर करी. तर मी देह आहे असा तू मानतो आणि त्याच्यानी तू याच्याशी संग कर करतो, या देहाशी संगती करतो, मग तू कसा देह आहे सांग म्हणे. हा तर असंग आहे म्हणे. आणि हा जो काही आहे याच्यामुळे काय होतं, त्या अहंकार येतो, ममता, आणि हे सगळं तुझ्यामध्ये आल्यानंतर आपण याच्यामध्ये फसून जातो म्हणे. तर हा सगळा भ्रम आहे तो दूर कर. तू असशी अत्यंत शुद्ध चैतन्यरूपी प्रबुद्ध रक्तमांसात्मक देह अशुद्ध जाण तू. तू कसा आहे, तू चैतन्यरूप आहे, शुद्ध आहेस म्हणे. आणि हा जो देह आहे रक्तमांसाने अशुद्ध झालेला आहे म्हणे. असा बोध वारंवार माता करी निरंतर द्वैतवार्ता कानावर येऊन दी सर्वता. तर ती त्या मुलाला असा घडीघडी बोधामृत पाजत होती आणि इतर गोष्टी त्याच्या कानावर येऊच देत नव्हती. इति श्री परमहंस वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्री दत्त महात्म्ये अष्टाविंशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रयार्पितनमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.